खांडबारा ते डोगेगाव रस्ता दुरुस्ती कामाला मंजुरी दिवाळीनंतर होणार कामाला प्रारंभ नागरिकांची दिवाळीपूर्वी काम सुरू करण्याची मागणी तीव्र खांडबारा ते डोगेगाव या मार्गावरील रस्ता गेल्या काही महिन्यांपासून अतिशय दयनीय अवस्थेत आहे ठिकठिकाणी मोठमोठे खड्डे निर्माण झाल्यानं ना नागरिकांना तसेच वाहन चालकांना मोठ्या गैरसोयीचा सामना करावा लागत होता या रस्त्यावर वारंवार लहान मोठे अपघात घडत असल्यानं नागरिकांमध्ये संताप निर्माण झाला या गंभीर प्रश्नाकडे लक्ष वेधण्यासाठी श्रावणी गावाचे सरपंच संदीप कोकणी व उपसरपंच सूरज कोकणी यांच्या नेतृत्वाखालील टीमनं सार्वजनिक बांधकाम विभागाकडे वारंवार तक्रारी निवेदन देऊन पाठपुरावा केला त्यांच्या या सातत्यपूर्ण प्रयत्नांना यश मिळत सार्वजनिक बांधकाम विभागानं रस्ता दुरुस्तीचं टेंडर मागील महिन्यात काढलं सहा ऑक्टोबर रोजी हे टेंडर मंजूर झालं असल्याची माहिती विभागाकडून देण्यात आली सदर रस्त्याच्या दुरुस्तीचं काम दिवाळीनंतर सुरू होणार असल्याचं अधिकृतरित्या कळवण्यात आलं असलं तरी स्थानिक नागरिकांनी दिवाळीपूर्वीच सुरू करा काम दिवाळीपूर्वीच सुरू करावं अशी मागणी केली श्रावणीचे उपसरपंच सूरज कोकणी यांनी सांगितलं की या कामाचे कोणी श्रेय घेऊ नये रस्त्याच्या दुरुस्तीसाठी आमच्या पाठपुरावा केला सार्वजनिक बांधकाम त्वरित काम सुरू करावं जेणेकरून प्रवासी व नागरिकांना होणारा त्रास कमी होईल या निर्णयाबद्दल परिसरातील नागरिकांनी समाधान व्यक्त रस्ता दुरुस्त झाल्यानंतर प्रवास अधिक सुरक्षित व सुलभ होणार असल्याचं त्यांनी नमूद केलं या प्रसंगी माजी पंचायत समिती उपसभापती सुरेश कोकणी हंडवारा ग्रामपंचायतीचे माजी सदस्य शैलेश गावी ग्रामपंचायत सदस्य नयन जयशवाल सोनपाड्याचे उपसरपंच अनिल बाळवी अश्विन पाडवी अनुपम ठाकूर वैजनाथ वळवी खडकी गावाचे माजी सरपंच विनायक गावी गोविंद रणजित वसावे सुनील वळवी आदी मान्यवर उपस्थित होते सदर रस्ता दुरुस्तीसाठी परिसरातील खेड्यापाड्यातील नागरिक विद्यार्थी व व्यावसायिक यांचा दैनंदिन प्रवास अधिक सोयीचा होणार आहे लोकांमध्ये समाधानाची भावना व्यक्त केली जाते मी सूरज कोकणी उपसरपंच श्रावणी आम्ही या ठिकाणी आवा रायपूर सावरठ खांडबारा रस्ता या हायवेवरती नॅशनल हायवे वरती आम्ही सगळी टीम आमची आहे हा रस्ता सगळा पावसाळ्यापूर्वी सगळा खराब झालेला होता या खराब रस्त्याचे दुरुस्तीसाठी आम्ही सगळ्यांनी वारंवार प्रशासनाला बांधकाम विभागाला संपर्क साधून निवेदन देऊन रस्ता दुरुस्ती दुरुस्तीसाठी विनंती केलेली होती सदर घटनेबाबत निवेदन दिल्यानंतर हा रस्ता एक महिन्यापूर्वी मंजूर झाले दुरुस्तीसाठी मंजूर झालेला आहे सदर रस्त्याची बांधकामासाठी निविदा निघालेली आहे प्रशासनाकडून आम्हाला असे कळवण्यात आले आहे की सदरचा रस्ता दुरुस्तीसाठी दिवाळीनंतर चालू होणार आहे आमची प्रशासनाला अशी विनंती आहे की सदरचा रस्ता दिवाळीपूर्वी करण्यात यावा सदरच्या रस्त्याबाबत कोणीही कुन, आपलं श्रेय घेऊ नये सदरच्या कामाचा पाठपुरावा आमच्या टीमने वारंवार केलेला आहे आम्ही सगळेजण प्रशासनाचे आभार व्यक्त करतो आणि दिवाळीपूर्वी सदरचा हायवे रस्ता हा दुरुस्तीसाठी कामाला घेण्यात यावा व पूर्ण करावी अशी विनंती करतो ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूज वसंतवाणी नवापूर खांडबारा